हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज छोटासा व्हिडिओ टाकणार आहे. आज आमचं काम चाललेलं आहे. तर मला आज मसाला बनवायचा आहे आणि तुमच्या दाजींना म्हणते मला मिरच्या नीट करू लागा, म्हणजे त्याचे देठ काढू लागा. तर इथं झोपलेत, मला देठ पण काढू लागत नाही, काम पण करू लागत नाही, झोपलेले आहेत. आणि इकडे दाजींनी छान स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते मी बाहेर मिरच्या वाळत घातलेल्या आहेत. आता कपडे वगैरे सगळं झालं, नाश्ता वगैरे झालं, चिवताई ओम शाळेत गेली आणि आजी आमची मिरच्या भाजत आहे. ते मिरच्या सॉरी सौदा वगैरे भाजत आहे दाखव. तर तुम्ही पाहू शकता आमची आजी इथं आता तीळ भाजतीये. लय भाजू नको, लय काळे करू नको.
नाही बाया लय येतो बाया.
आणि इकडे बघा हा खडा मसाला तेलामध्ये भाजून घेतला आहे. हे धणे भाजलेले आहेत आजीनी, थोडेसे काळे झाले त्याच्याकडून.
ते जण
इकडं तीळ भाजले, ते काळेच झाले जरासे.
नाही
आणि हे आहेत हळकुंड. असे हळकुंड भाजत असतो आम्ही मसाला बनवताना, कारण पोट फुटूच हळकुंड भाजायचे असतात अशी आजी म्हणती. इकडं भाजलेलं आहे खोबरं, तुम्ही बघत आहे इथे भाजलेलं आहे खोबरं.
हे खाल्लंय लागलेलं आहे.
आणि हिला काय ग कसली इकडं भाजले, काळच केलं बाबा तू आजीले.
मग तेल तळायचे काय?
हे भाजलेलं आहे, इथं भाजलेलं आहे ओवा. असं बरंचसं साहित्य जे की जेवढं जमतं अजून तिथं चाललंय भाजायचं काम. मिरच्या कशा वाळत टाकल्या दाखवते. आणि इथे पाहू शकता तुम्ही मिरची वाळत टाकलेली आहे. जरा ऊन पडलंय त्याच्यामुळं म्हटलं मिरची वाळत घालून घ्यावी. ही आहे सरासरी दहा किलो मिरची. बाबांची तयारी चालली आहे आता चूल पेटवायची, कारण मिरची भाजून घ्यायची आहे. सौदा वगैरे भाजून झालेला आहे आणि आज खूप काम आहे. आज आज मसाला बनवायचा आहे, त्याच्यामुळं आपला सोमेश्वरला वगैरे गेलेला व्हिडिओ आज येणार आहे, कारण एडिटिंग वगैरे एडिटिंग करायला खूप वेळ लागतो, वेळ दिला पाहिजे, त्याशिवाय येत नाही व्हिडिओ. बरं, आणि आजीला सांगा तुम्ही जरा समजावून, मला मिरची नीट करू लागा म्हणून. अजून मिरची नीट करायची आहे, नाही करू लागणार? नाही करू लागणार का?
दाजीचा विषय लय हार्ड आहे, हार्ड आहे.
दाजी का मटकीचं काढ आहे, काढ आहे.
दाजीचं मटकीचं काड आहे, काड आहे.
अजून
दाजीला मटकी बाजारात करतो, बाजीला मटकी बाजारात विकतो. दाजीकडे मटकीचं काड आहे, काड आहे. दाजीला मटकीत हार्ड आहे, हार्ड आहे. पुन्हा त्याला आता मी मिरची बसवतो.
तर चला, दाजीचा तर थोडासा जोक झाला आणि घेणारी मिरची नीट करून. आणि आज जोरदार काम चालू झालेलं आहे, कारण आज ऊन पडलेलं आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळं म्हणजे मिरची वाळून निघन चांगली खडखडीत आणि मसाला पण होईल, कारण शेजारीच आपल्या डंका वगैरे तर तिथेच कुटायला देत असतो आपण, काय मशीन वगैरे आणलेली नाही आहे. बघू मशीन आणल्याच्या नंतर ना. आणि दुसऱ्याला पण आपल्यामुळं थोडासा रोजगार मिळतोय, चार पैसे मिळतात, त्याच्यामुळं नको वाटतं एखाद्याच्या हातचं काम. तर बघू भविष्यात जाऊन आपण घेणार आहे. तर सगळ्यांना इथंच बाय बाय, कारण हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ओम गेलं होतं शाळेमध्ये आमच्या घरून कुदळ आणि टिकाव घेऊन. काय करायला गेला होतं घेऊन? तीन दिवस झालं घेऊन जातोय. आ आणि आलाय आता ठेवायला. मगाशी मी कपडे धुत होते तेव्हा गेला होता घेऊन. आठ व्यवस्थित ठेव. इकडं मटकी वगैरे टाकली दाजींनी. ए ए रोज घेऊन जातोय आपलं हे. हा
राहू दे ते.
काय ह्यो कोण आहे? हा कोण आहे? मित्र आहे का तुझा? बरं चला गो शाळेत जा, मॅडम परत खवळतील. ओम गेला होता सकाळी झाडं लाव लावण्यासाठी जे खड्डा खांदतात त्याच्यासाठी टिकाव आणि कुदळ घेऊन, तर आता घरी द्यायला आलेला आहे. आणि आज तुमच्या शाळेत काय आहे म्हणला?
मिसळ पाव.
आम्ही येऊ का खायला?
या.
ओम आज काय आहे तुमच्या शाळेमध्ये? मिसळ पाव. येऊ का मी खायला? हा देते का पालकांना? आज तर लय भारी भारी मेनू आहे. मग कोणी दिले?
काय नाही, आम्ही आमच्या मॅडम.
नाही, पालक वर्ग पण देतात जेवण. एकदा आम्ही काय दिलं होतं रे? आपण काय दिलं होतं? ओ आपण काय दिलं होतं एकदा शाळेमध्ये जेवण दुपारच्या ह्याला? नाही, वडापाव का काय दिलं होतं ना?
वडापाव, वडापाव.
वडापाव दिलं होता आम्ही पण एकदा दिलं होता. असंच कोणता तरी पालकांनी दिला असेल मुलांसाठी दुपारच्या जेवणामध्ये देतात. बरं आता जा ना बाळा. तर चला आता मिरच्या नीट करायला जाते, मिरच्या नीट करायच्या. हा व्हिडिओ इथेच थांबवते. सगळ्यांना बाय बाय.